म्हण संडे.
Sunday.
हां.
Tuesday.
हां.
Friday.
हां हां.
Friday.
हां.
Saturday.
हां.
Friday.
हां.
Saturday.
काय फ्रायडे सॅटर्डे फ्रायडे सॅटर्डे करती? संडे मंडे कुठे गेला? मंडे मंडे म्हण Monday.
Monday.
Tuesday.
Tuesday.
Wednesday. हे बघा आता लक्ष कुठं आहे हिचं जनावरींचं. आगाऊपणा का करती ग तू? काय म्हणली? बजरंगबली या बघा अनु आहे ना, बघा कशी करती, लात मारती जय जयला, ह्याला पुस्तकाला मारायला धरून. मग पाया पड.
Friday. Sunday.
काय शिंदे? What is your name? What is your name सांग आधी. हां, ते सांगते मी. What is your name?
Heart.
Very good, heart. What is your name?
Sonal.
Anvi.
आम्ही.
हां.
सोनल.
हां, and what is your father name?
Father नको ma'am.
Why father name नको? आ, तुझा फादर कोण आहे? हा, सोनल शिंदे कोण आहे तुझं? कुणाचं नाव आहे सोनल शिंदे? पप्पाचं नाव काय आहे तुझ्या?
नको सांगू मला.
का बरं अन्वी? पप्पाचं नाव
मला सांगू नको.
नको सांगू का तुला? ठीक आहे.